काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या विरोधात अभद्र बोलणारे आमदार संजय गायकवाड यांच्या फोटोला सांगली जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने जोडे मार आंदोलन करण्यात आलं अखिल भारतीय काँग्रेसचे नेते राहुलजी गांधी यांच्या विरोधात एकनाथ शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी अभद्र आणि अर्वाच्य शब्दात बोलून टीका केली होती अशा या वाचाळवीर बेभान सुटलेल्या आमदाराविरोधात आज सांगली जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसचे उपाध्यक्ष शैलजा भाभ भा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा निषेध व्यक्त करण्यात आला भारत देशासाठी प्राण्याची आहुती देणाऱ्या गांधी परिवाराबद्दल कोणी अभद्र आणि अर्वाच्य बोलू नये संपूर्ण भारत देशाच्या निर्मितीसाठी गांधी परिवाराची मोठं योगदान आहे अशा परिवारातील आणि देशातील प्रमुख जबाबदार व्यक्ती श्री राहुलजी गांधी यांच्याबाबत बोलणारे संजय गायकवाड यांना जनता धडा शिकवेल अशी प्रतिक्रिया भाभी पाटील यांनी यावेळी व्यक्त केली यावेळी सांगली शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा करुणा सॅमसन आशा पाटील माजी सरपंच कविता बोंद्रे माजी सरपंच शोभा चव्हाण माजी नगरसेविका शिवांगी साळुंखे कविता नागे अनुराधा पाटील शिवांगी कांबळे आरती गुरव आदी महिला उपस्थित होत्या काहीतरी त्यांच्या विरोधात करण्याचं काहीतरी केलं पाहिजे त्यासाठी परविंदर सिंगनी राहुल गांधींना जिवे मारले पाहिजे असं म्हण म्हणतो त्याचबरोबर संजय गायकवाड म्हणतो की त्यांची जीभ कपा मला असं म्हणायचं आहे की आजच्या ह्या काळामध्ये हे असे बोलणं आणि हे असं करणं हे अतिशय खालच्या दर्जाचं म्हणजे निसृष्टीचं काम आहे आणि असं म्हणण्यानं उलट कोणाचं काही वाईट होणार नाही उलट अशा म्हणण्यानं असं होईल की काँग्रेस आणखी जोरात निवडून येईल आणि त्यांना त्यांची जा योग्य ती जागा काँग्रेस नक्की दाखवेल आणि ज्या पद्धतीनं त्यांनी जे वक्तव्य केलं राहुल गांधीच्या बाबतीत हे अतिशय म्हणजे काय म्हणतो आपण निंदनीय आहे आणि अतिशय खालच्या दर्जाचं आहे आजपर्यंत या इतिहासामध्ये असं कुणीच वक्तव्य केलं नव्हतं पण त्यांनी त्या त्या पक्षाच्या लोकांनाही त्याची जाणीव पाहिजे की एवढ्या खालच्या पद्धतीनं जे ते निवेदन करतात आणि बोलतात त्यांना त्यांची शिक्षा करण्याची खरं म्हणजे त्यांची आज त्यांनी त्यांनी त्यांच्या शिक्षा केली पाहिजे उद्या काँग्रेसच्या इतर पक्षांनी जर त्यांना असं काय म्हटलं तर त्यांना किती वाईट वाटेल किंवा काय वाटेल याचा त्यांनी विचार करावा आणि त्यांनी त्या ते लोकांना अशा पद्धतीने समज दिली पाहिजे की अशा पद्धतीचं वर्तन केलं तर मात्र काँग्रेसवाले कुठल्याही परिस्थितीत लप्प बसणार नाहीत एवढंच आम्ही ह्या प्रश्नाची साजरा बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली